नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. गेली 25 वर्ष लोकवृत्त सातारकरांच्या सेवेत आहे विविध घडामोडी आणि घटनांच्या माध्यमातून. आज गोकुळाष्टमीच्या निमित्तानं नवीन तंत्राचा अवलंब करून आम्ही पुन्हा नव्यानं सुरू करत आहोत लोकवृत्त हे न्यूज चॅनल. नवीन तंत्रज्ञानाच्या वापरातून आजच्या सोशल मीडियाद्वारे आम्ही आपल्यासमोर पुन्हा येत आहोत. फेसबुक, ट्विटर किंवा एक्स हँडल, त्यानंतर यूट्यूब, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही आता पुन्हा आपल्यासमोर येत आहोत. दिवसभरातील लोकवृत्त 26 ऑगस्ट 2024. वाई विधानसभा मतदारसंघाचे भाजपा नेते मदनदादा भोसले शरद पवारांच्या गटात जाणार? जयंत पाटील यांच्या कालच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चा. सध्या महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर तसेच महिला अत्याचाराचे प्रमाण वाढले असताना सातारा पोलिसांनी यावर नियंत्रण आणण्यासाठी एक नामी शक्कल लढवली आहे, ती म्हणजे अभया प्रकल्प. जिल्ह्यात रोज सरासरी 2 महिला पडतात गुन्ह्याला बळी. अपहरण, विनयभंगाचे गुन्हे वाढले. 7 महिन्यात विनयभंगाचे 29 तर अत्याचाराचे 14 गुन्हे. साताऱ्यात एका 17 वर्षाच्या महाविद्यालयीन युवतीला बेल्टने मारहाण करून तिचा विनयभंग. माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये राहा म्हणत धरला होता युवतीचा हात. सातारा शहर पोलीस ठाण्यात युवकाविरुद्ध गुन्हा दाखल. उदयनराजे यांच्या सरंजाम जमिनीची करातून सूट कायम. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य शासनाने तयार केलेले नारी शक्ती दूत ॲप वारंवार बंद पडत असल्याने फॉर्म भरणाऱ्या महिलांची गैरसोय. राज्य शासनाने योग्य उपाययोजना करण्याची महिलांची मागणी. सातारा पुणे महामार्गावर कापूरहोळजवळ खड्डेच खड्डे, वाहनधारक वैतागले. गाड्यांचे टायर फुटून वाहनांचे अपघात वाढले. वाहनांचे प्रचंड नुकसान आणि मानसिक त्रास. सण, उत्सव व समारंभात होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर संबंधित अधिकाऱ्यांनी 7 दिवसात उत्तर द्यावे. सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांची जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. पाचगणी पाकिस्तान कनेक्शनबाबत हिंदू एकता आंदोलनाचे नेते माजी आमदार नितीन शिंदे आक्रमक, प्रशासनाकडे कारवाई करण्याची केली मागणी. सोशल मीडिया वापरताना रहा सावध. फेक वेबसाईटद्वारे फसवणूक करून लुटली जात आहे रक्कम. सातारा शहर व उपनगरात गेल्या काही दिवसांपासून साथ रोगांचा वाढला आहे प्रादुर्भाव. सातारा पालिका प्रशासनाकडून नागरिकांना पाणी उकळून पिण्याचे आवाहन.
सातारा शहरातील रस्त्यांवर खड्डेच खड्डे. गेल्या 4 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खड्ड्यांमध्ये वाढ. नगरपालिकेचे रस्त्यांकडे दुर्लक्ष. सातारा बसस्थानक बनले खड्ड्यांचे व कचऱ्यांचे आगार. खड्ड्यांमुळे एसटीचे नुकसान, प्रवाशांच्या जीवितास निर्माण झाला आहे धोका. किल्ले सज्जनगडावरील छत्रपती शिवाजी महाराज द्वाराच्या उजव्या बाजूला असलेला बुरुज ढासळला. पायरी मार्ग तात्पुरत्या स्वरूपात बंद. पवारवाडी तालुका जावळी गावात बिबट्याच्या वावराने ग्रामस्थांमध्ये दहशत. वन विभागाने योग्य उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. तारुख कराड विद्यानगर ST बस सेवा पुन्हा सुरू. विद्यार्थी पालकांमधून समाधान व्यक्त. तारुख गावचे लोकानियुक्त सरपंच सचिन कुऱ्हाडे यांचा याकामी पुढाकार. कोयना धरण परिसराला पावसाने पुन्हा झोडपले. दिवसात 2 TMCने वाढ. धरणात 93.45 TMC पाणीसाठा जमा. मायणी तालुका खटाव इथं मोकाट कुत्र्यांची दहशत. बाजारपेठेत फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांच्या झुंडी नागरिकांवर करत आहेत हल्ला. नागरिकांच्या सुरक्षिततेस धोका. वाठार स्टेशन येथील सर्कल कार्यालयात तहसीलमधील कागदपत्रांची कामे व्हावी यासाठी शिवसैनिकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. पाचवड फाटा येथे गटारातील पाणी वाहतंय चक्क उपमार्गावर. गटारामध्ये कचरा टाकल्याने गटारातील पाणी येतंय उपमार्गावर. वाहनधारकांसह पादचाऱ्यांना नाहक त्रास. हे होतं आजचं जिव्हाळ्याचं लोकवृत्त. पुन्हा भेटूया उद्या ताज्या बातम्यांसह. नमस्कार.